उषाताई खराटे यांचं सुंदरखेडचा बेस्ट मांडा सेंटरचा त्यांचा आहे. तिघी जावा मिळून हे मांडा सेंटर चालवतात. यांचा स्टॉल आपल्या दिशा बचत गट प्रदर्शनीच्या या ठिकाणी 154 नंबरचा त्यांचा स्टॉल आहे आणि आज त्यांनी या त्यांच्या स्टॉलमध्ये त्या मांडे बनवत आहेत. पण हे मांडे साधे नाही आहेत, हे मांडे आहेत पुरणाचे मांडे. त्यांनी त्या मांड्याच्या पिठामध्ये पुरण भरलंय आणि आपल्याला कल्पना आहे पुरणपोळी करणं सोपं नाही, त्यात पुरणाचा तो मांडा बनवणं म्हणजे सगळ्यात खूप कौशल्याचं काम आहे. ते त्या ताई करताय आणि त्यांचं ते खरंच मानलं पाहिजे. इतका मांडे बनवणं आणि मांडे भाजणं हा सगळ्यात अवघड प्रकार आहे. खापराच्या त्या याच्यावर मटक्यावर त्या ठिकाणी मांडा तो भाजला जातो. खूप चांगला असा हा विदर्भातला हा एक प्रकार आहे, खाद्यपदार्थ आहे. याला आता खापरावर हे भाजतायत. हाताला त्यांच्या पूर्ण तेल लागलेलं होतं, ते खालून जाळ, त्याची सगळी वाफ, एवढा त्रास सहन करत आपल्या सगळ्यांना हा पुरणाचा मांडा खायला मिळणार आहे. मी आता खाणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, उद्या आणि परवा 2 दिवस बचत गट प्रदर्शनी सुरू आहे बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर बुलढाण्याला. आपण सगळ्यांनी पुरणाचा मांडा जर खायचा असेल तर नक्की या.